नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो. तर आई म्हणजे न बोलता केलेलं प्रेम, निस्वार्थ भावनेने केलेलं प्रेम. तर आज आपण या कथेच्या माध्यमातून पाहणार आहोत की आईचं प्रेम किंवा प्रेमाची खोली किती आहे. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर अशा कथेला. आई म्हणजे फक्त नातं नाही, ती एक अशी सावली असते जी उन्हात जळते पण मुलांवर सावलीच टाकते. ती स्वतः उन्हात जळते पण मुलांवर सावली टाकते. सुमन सकाळी लवकर उठायची. घर अजून झोपलेलं असायचं, पण तिचं मन आधीच जागं झालेलं असायचं, प्रत्येक आईप्रमाणे. गॅसवर चहा ठेवताना तिच्या डोळ्यासमोर दोन चेहरे यायचे, आर्या आणि ओंकार. आर्या दहावीला होती, शांत, समजूतदार आणि ओंकार खोडकर, प्रश्नांनी भरलेला. तिच्या आयुष्यातील सगळ्या स्वप्नांचा केंद्रबिंदू ते दोघेच होते. पती गेल्यानंतर सुमनने कधीच स्वतःसाठी रडली नाही. ती फक्त झाली आई झाली, पूर्णपणे. फक्त मुलांसाठी जगलेली आई. आई, तुला काही नको का? आर्याने एकदा विचारलं. सुमन हसली. मला तुम्ही दोघं हसत राहिलेत एवढंच पुरेसे आहे. पण सत्य वेगळंच होतं. तिच्या हातातल्या चपला फाटलेल्या होत्या, पण मुलांसाठी नवीन शूज होते. तिच्या अंगावर साधी साडी होती, पण आर्याच्या वह्या ब्रँडेड होत्या. आई नेहमी वजा करून मुलांना पूर्ण देत असे. एक दिवस ओंकार तापाने फणफणला होता. डॉक्टरांनी औषध लिहून दिलं होतं. पैसे कमी पडत होते. सुमनने गुपचूप आपली सोन्याची शेवटची अंगठी विकली. मुलांना कळू दिलं नाही. त्या रात्री औषध घेतलेला ओंकार शांत झोपला आणि सुमन उशीत तोंड खुपसून रडत राहिली. आई रडते, पण आवाज मुलांपर्यंत कधीच पोहोचू देत नाही. म्हणजे तिचे दुःखसुद्धा मुलांपर्यंत ती पोहोचू देत नाही. अनेक वर्ष सरली, अनेक वर्ष गेली. आर्या मोठी झाली, नोकरीला लागली. ओंकार इंजिनियर झाला. पहिल्या पगारातून दोघांनी आईसाठी साडी आणि चपला आणल्या. सुमनच्या डोळ्यात पाणी तरळलं. आई, तू स्वतःसाठी जगलीच नाहीस, आर्या म्हणाली. सुमन हसली. माझं जगणं तुम्हीच तर आहात. आज सुमन शांत झोपलेली होती. त्या दिवशी सुमन पहिल्यांदाच आजारी पडली नव्हती तर, पण पहिल्यांदाच तिने काहीही बोललं नाही. आर्या कामात गुंतलेली होती. ओंकार नवीन प्रोजेक्टसाठी बाहेरगावी. सुमनला जाण्याची सवय होती. वेदना स्वतःपुरत्या ठेवायची अशी सुमनला सवय होती. तिच्या कपाटाच्या खालच्या कप्प्यात एक फाईल होती. पांढऱ्या कागदावर निळ्या अक्षरात लिहिलेलं होतं, माझ्या नंतर वाचायचं. पण नंतर कधी येणार हे कोणालाच ठाऊक नव्हतं. काही दिवसांनी आर्याला अचानक ऑफिसमध्ये फोन आला. तुम्ही सुमन देशमुखांची मुलगी, बरोबर ना? आर्याचं काळीज दडपलं. पण बातमी वेगळीच होती. सुमनने आपलं घर तिच्या नावावर करून ठेवलं होतं आणि स्वतः एका वृद्धाश्रमात राहायला गेली होती.
कारण तिच्या डायरीत पुढची ओळ होती, मुलांनी माझ्यासाठी त्यांचं स्वतःचं आयुष्य थांबवू नये. त्यांचं भविष्य माझ्यामुळे किंवा माझं त्यांना ओझं होऊ नये. आर्या आणि ओंकार धावत वृद्धाश्रमात पोहोचले. सुमन समोर बसलेली होती. डोळे थकलेले, पण शांत. "आई, का केलंस असं? " ओंकारचा आवाज फुटला. सुमन हसली. "मी तुम्हाला वाढवलं. आता स्वतःला वाढवायचं आहे." रात्री आर्याला ती फाईल उघडायला धीर झाला. त्यात रिपोर्ट्स होते. कॅन्सर, तिसरा टप्पा. खाली एक ओळ, मुलं माझ्या वेदनांवर जगू नयेत. मला विसरायला शिकावं. हीच माझी शेवटची इच्छा, आई म्हणून मागणी आहे. दुसऱ्या दिवशी सुमन आश्रमात नव्हती. कुठे गेली हे कोणालाच माहीत नव्हतं. आर्या, ओंकार आजही प्रत्येक वृद्धाश्रम, प्रत्येक मंदिर तिला शोधत असतात. पण आर्या आणि ओंकारला ती सुमन कुठेही सापडत नाही. सुमन आश्रमातून निघून गेल्यानंतर ती गेली असं कुणीही पाहिलं नव्हतं. पण ती थांबलीही नव्हती. आर्या रोज फोन तपासत होती. कोणताही मिस्ड कॉल नाही, कोणताही मेसेज नाही. ओंकार मात्र शांत झाला होता. अतिशय शांत. "आई अशी निघून जाईल मला वाटत नाही," असं तो म्हणाला. "ती आपल्याला शोधू देणार नाही, पण ती जिवंत आहे." एका जुन्या मंदिरात आर्याला आईची पावले सापडली. तीच सा साधी साडी, तोच पां तीच पांढरी पिशवी. पुजाऱ्याने सांगितलं, ती बाई रोज येते, बसते, काहीच मागत नाही. फक्त एकच नाव घेत राहते, आर्या आणि ओंकार. आर्याचं काळीज दडपलं. त्याच रात्री ओंकारला आईची डायरी पुन्हा सापडली. शेवटचं पान. त्यांनी आधी वाचलंच नव्हतं. त्यावर लिहिलेलं होतं, जर तुम्ही मला शोधायला निघालात तर समजून घ्या, मी पळून गेलेली नाही, मी तुम्हाला मुक्त केले आहे. खाली एक तारखेचा उल्लेख होता. तीच तारीख, ज्या दिवशी त्याच्या त्यांच्या वडिलांचा मृत्यू झालेला होता. आर्याच्या लक्षात आलं, आई त्या दिवशी दरवर्षी नाहीशी होत होती. परंतु ती पुन्हा येत देखील होती. फक्त यंदा ती परत आलेली नव्हती. कथेचा प्रश्न आता बदलतो. आई आजारी आहे म्हणून गेली, की ती स्वतःला हळूहळू पुसून टाकत होती मुलांच्या आयुष्यातून? हायवेवरचं ते छोटंसं बसस्टॉप होतं. पावसाची हलकी सर येत होती. आर्या अचानक थांबली. समोर बसलेल्या त्या बाईकडे तिचं लक्ष खिळून राहिलं. तीच साडी, तोच चेहरा. थोडा अधिक थकलेला तो चेहरा होता. "आई" शब्द तोंडातून निघाला. पण त्या शब्दामध्ये विश्वास नव्हता. कारण तिला स्वतःलाच विश्वास पटत नव्हता की ही आपली आई आहे का? बाईने मान वर केली. डोळे कोरे. "मला माफ कर," ती हळूच म्हणाली. "मला तुम्ही ओळखीचे वाटत नाही." आर्याच्या पायाखालची जमीन सरकली. ओंकार धावत आला. "आई, आम्ही आहोत." आर्या, ओंकार बाई शांत होती. कुठलीही हालचाल नाही. डॉक्टरांनी नंतर सांगितलं, मेमरी लॉस आहे. जुने चेहरे विसरते, नावं नाहीत, नाती नाहीत. घरी आणल्यानंतर ती बाई खिडकीत बसून राहायची. कधी कधी रडायची. कारण माहीत नसलेली वेदना होती. आर्या तिला जेवण वाढायची, औषधं द्यायची. परंतु ती बाई काहीही न बोलता किंवा ती बाई फक्त एकच विचारायची, माझी मुलं असतील का? आर्या हसत म्हणायची, असतील, तीही खूप प्रेम करणारी तुझी मुलं असतील. एक रात्री आर्या थकून झोपली होती. अचानक तिला जाणवलं, डोक्यावरून कोणीतरी हात फिरवतंय. तोच स्पर्श, अगदी लहानपणीचा. शेवटी आईचा स्पर्श कोणी विसरेल का? डोळे उघडले. ती बाईसमोर उभी होती. आर्या. आवाज थरथरत होता. कारण आज खूप वर्षांनंतर आर्या अशी हाक तिने ऐकली होती. त्यामुळे आर्याला थरथरत थरथरलं. आर्याचं काळीज तुटून पडलं. तुला आठवतंय? ती रडत विचारलं. बाई हसली. सगळं नाही, पण आईला आपलं मूल आठवण्यासाठी मेमरीची गरज नसते. ती हात आर्याच्या डोक्यावर ठेवत म्हणाली, जग विसरलं तरी आई मात्र ओळखतेच. आई म्हणजे नेहमी ओळखणारी व्यक्ती नसते. कधी कधी ती अशी असते जी समोर उभी राहूनही आपल्याला ओळखत नाही. त्या दिवशी आर्याला हे माहीत नव्हतं की समोर दिसणारा तो चेहरा तिच्या आयुष्यातला सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात दूरचा ठरणार आहे. कारण काही नाती आठवणींवर टिकत नाही, ती रक्तात कोरलेली असतात. आणि ह्याच रक्ताच्या नात्याची ही गोष्ट आहे. आई, एक अखंड प्रेम कथा. ही आईची प्रेमकथा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशा सुंदर अशा कथेबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.